नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kunal Bhope, M S agriculture भारतीय उन्नत खेती या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हिरापूरचा बैल बाजार आणि शेळी बाजार, हा बीड जिल्ह्यातील मोठा बाजार जो आहे तो बाजार आपण आज दाखवणार आहेत की याच्यामध्ये बैलाची किंमत काय आहे, अं, म्हशीची किंमत काय, शेळीची किंमत काय, याच्याबद्दल आता आपण अं, माहिती सांगत आहोत. तर हे इथं शेतकरी येतं, तर त्यांना विचारू किती किंमत आहे, काय किंमत आहे बैलाची?
हे दाताला सहा सहा आहेत.
हा.
यांची किंमत एक लाख पंचवीस हजार आहे.
हा, टायरचे आहेत का कसे आहेत?
नाही, आपले शेतीचे आहेत.
हा, मारते.
एकदम गरीब गॅरंटेड.
बर.
कुणी धरायची, पाच वर्षाच्या पोरांनी बी धरायची. हम्म.
शेतीला चालायला त्याला कसे आहेत?
हो, एकदम गॅरंटेड.
बर, चालतंय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
हा. हा, राहणार?
खडकी कोळगावचे आहेत आम्ही.
बर बर.
हा, गेवराई तालुका.
बर.
हो.
किती द्यायचे शेवट?
एक पंधराला.
बर.
हम्म. पुढचे ते ते चार दात सहा दात आहे.
त्याची काय किंमत आहे?
त्यांची एक पाच.
एक पाच.
हो.
शेवट काय द्यायचे?
ते पंच्याण्णवला.
पंच्याण्णव.
हा.
बर.
म्हैसूर घ्या ते.
आहे काय?
ते चार दाते.
हा.
ते पंचावन्नला द्यायचा.
पंचावन्नला द्यायचं.
हो.
मोबाईल नंबर डबल सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
हा. बर. ते पलीकडा
आपला चेन त्यो बी टायर टायरचा आहे तो मोठा.
मोठा आहे, मोठाच आहे ते, मोठा आहे.
हो, गॅरंटेड टायरला जुळलेला आहे तो.
किती दाती? जुळ्याला आहे.
हो.
किती ओढतं टायर?
टायर तो तीन टन.
तीन टन ओढतंय.
हो, एकदम गॅरंटी.
खिलार.
खिलार.
मोठा बैल आहे, तीन टन ओढतंय टायर बघा.
काय अठ्ठ्याण्णव बावीस.
थांबा थांबा, मागे या. किती द्यायचे?
सांगायला एक तीस आहेत, द्यायचे एक दहाला.
हा. किती दात इथं?
कडदातावर आहेत, कडदातावर.
हा, कडदातावर आहे.
हा,
टायरला चालतेत का नाही?
टायरला चलते ना, कम नाही चालायचे.
मार्केट का कशी आहेत?
गरीब आहेत एकदम.
गरीब आहेत. बर. नाव सांगा पूर्ण.
दिलीप मुरलीधर भेटे.
बर. किती द्यायचेत बैल?
एक सत्तर.
किती दात इथं?
सहा सहा.
सहा सहा. टायरला
टायरच्या बोलीत नाही, शेतीचे.
शेतीचे आहेत का?
हा, शेती.
मारतेत का नाही?
नाही नाही, अजिबात लेकरांना नाही.
मारित नाही.
नाही.
कामाला ते कसे आहेत?
सगळं सगळं वरून सगळं बोल.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणतीस झिरो चार झिरो चार.
हा. गाव?
मादळमोही.
नाव?
विकास भगवान गावडे.
चल.